अंबाबाई मंदिर परिसर विकास आराखड्याबाबत बाधितांची सहपालकमंत्र्यांकडे मागणी. कोल्हापूर. श्री करवीर निवासिनी अंबाबाई मंदिर परिसर विकास आराखड्यामध्ये बाधित होणाऱ्या नागरिक व व्यावसायिकांच्या संघटनेने आज सहपालकमंत्री माननीय माधुरीताई मिसाळ यांना निवेदन दिले. भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या अंबाबाई मंदिर परिसराच्या विकासासाठी राज्य शासनाने मोठ्या निधीची तरतूद केली आहे. मात्र या आराखड्यातून होणाऱ्या कायमस्वरूपी विस्थापनाबाबत गेल्या 2 वर्षांपासून बाधितांनी शासन व प्रशासन स्तरावर सातत्याने प्रतिकूलता व्यक्त केली आहे. मंदिर परिसरातील व्यावसायिकांचे पुनर्वसन याच ठिकाणी न झाल्यास शेकडो कुटुंबांच्या उपजीविकेचा प्रश्न निर्माण होईल, अशी आग्रही मागणी संघटनेकडून करण्यात आली. यापूर्वी सहपालकमंत्री मिसाळ तसेच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी प्रशासनाला बाधितांना विश्वासात घेऊनच आराखडा करण्याचे निर्देश दिले होते. मात्र त्यानंतरही प्रशासनाने ना बैठक घेतली ना पत्रव्यवहार केला. त्यामुळे शासनाच्या सूचनांचा प्रशासनाकडून अनादर होत असल्याचे संघटनेने निवेदनात म्हटले आहे. अनेक पिढ्यांपासून या ठिकाणी वास्तव्यास असलेले व्यावसायिक मंदिरात येणाऱ्या भाविकांवर अवलंबून आहेत. विस्थापन झाल्यास आम्ही देशोधडीला लागू, अशी भावना निवेदनात व्यक्त करण्यात आली आहे. पुनर्वसन याच ठिकाणी न झाल्यास आराखड्याला तीव्र विरोध करावा लागेल, असा इशारा देखील देण्यात आला. निवेदन देताना अभिजित भोसले, सुहास उमराणीकर, किरण वनकुद्रे, राजेश कनानी, राजेंद्र भिटे, यशराज जोशीराव, इस्माईल देवळे, विक्रम निसार, पियुष जाधव, पराग सुगंधी, शीतल वडकुद्रे, भालचंद्र लाटकर, योगेश कुबेर, जाफर हुक्केरीकर, शशिकांत सामानगडतर, किरण चोपडे आदी उपस्थित होते. VISHAL KRANTI वृत्तसेवा, कोल्हापूर.